Ashadhi Ekadashi आता अवघ्या काही दिवसांवर आली असून Ashadhi Ekadashi म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र विठुरायाच्या भक्तीत रमून जातो. अवघ्या महाराष्ट्रातील वारकरी शेकडो मैल अंतर पार करून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला जातात. पंढरपूरची वारी म्हणजे वारकऱ्यांसाठी जणू दसरा आणि दिवाळीच. पण गेल्या काही वर्षात वारीचं रूप काहीसं बदललंय. या वारीत भर पडलीये ती सोशल मीडियावर शो ऑफ करणाऱ्यांची. गेल्या काही वर्षात वारीत सहभागी होऊन फोटो सेशन करून सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्यांचीही संख्या वाढली आहे. आता यावर अभिनेत्री Shubhangi Gokhale यांनीही एक पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की खूप वर्षांपासून मनात येत राहतं, वारी वर्षानुवर्ष शांतपणे शिस्तबद्ध चाललेली असताना तिथे मोठाल्या गाड्या नेऊन खिचडीची पाकिटं, केळी वाटायची, मेकअप करून त्या अन्नपूर्णांच्या मध्ये जबरदस्तीने घुसून भाकऱ्या भाजायच्या, असे अनेक प्रकार करून त्या भक्तिपूर्ण वातावरणाचा विचका करायचा. कशासाठी? काही दिवसात काजवा महोत्सव नामक प्रकार सुरू होईल. त्यांचा हा मिलनाचा काळ. मादी जमिनीलगत असते, नर आपल्या प्रकाशाने तिला आकर्षित करत असतात. अशा ठिकाणी बुटांनी जमीन तुडवत टॉर्चेसचा प्रकाश न बडबड करून घोळक्याने तिथे निसर्गाची लय बिघडून टाकायची, खूनच करायचा. खूप लिहायचंय पण उद्विग्नतेमुळे थकले. रामकृष्ण हरी, पांडुरंगा सांभाळ रे, अशी खंत शुभांगी यांनी व्यक्त केली आहे. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या या मताला पाठिंबा दिलाय. Shubhangi Gokhale यांनी व्यक्त केलेल्या या खंतेविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.